सोलापूर जिल्ह्यातील जिल्हा परिषद प्राथमिक केंद्र शाळा कटफळ येथे जना स्मॉल फायनान्स बँकेच्या वतीनं सी एस आर अर्थात सामाजिक बांधिलकी उपक्रमाअंतर्गत दिनांक सोळा डिसेंबर रोजी वॉटर प्युरिफायर लोकार्पण आणि हस्तांतरण कार्यक्रम पार पडला. या प्रसंगी जना बँकेचे रिजनल मॅनेजर मौलाली कालेभाई, गजानन साहेब, जना बँक कटफळचे मॅनेजर प्रभाकर वाघमारे, विजय धांडोरे, कटफळ ग्रामपंचायतचे उपसरपंच शहाजी खरात, सामाजिक कार्यकर्ते दत्तात्रय खरात, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष कृष्णदेव लेंगरे, बिरुदेव हांडे, सचिन खरात, तानाजी इरकर आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी मान्यवरांच्या हस्ते उपस्थित विद्यार्थ्यांना बिस्किटे वाटप करण्यात आली. कार्यक्रमाच्या प्रारंभी प्रदीप चव्हाण यांनी प्रास्ताविक केले. कार्यक्रमाचे अध्यक्ष मौलाली कालेभाई यांनी कार्यक्रमाचा हेतू स्पष्ट केला, तर दत्तात्रय खरात यांनी जना बँकेचे आभार मानले. शाळेचे मुख्याध्यापक प्रदीप चव्हाण यांनी सूत्रसंचालन केले, तर नम्रता गायकवाड यांनी जना स्मॉल फायनान्स बँक आणि मान्यवरांचे आभार व्यक्त केले. यावेळी विद्यार्थी आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.